नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता घरमालक येताच सत्याचे मित्र म्हणू लागतात, अहो साहेब तुम्ही तर आज येणार नव्हता ना, असे अचानक कसे आला? तेव्हा लगेच तो घरमालक म्हणू लागतो, मी माझ्या घरी कधी येईल त्याचं तुम्हाला काय, आणि हे समजा काय केलंय, जणू माझ्या घराचा बारच बनवलाय तुम्ही लोकांनी. तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, नाही हो मालक असं नाही आहे, आमच्या मित्राला पार्टी द्यायची होती ना म्हणून हे समजा केलंय आम्ही सजावट वगैरे, दुसरं काय बी करत नाही. तर आता लगेच ते काका म्हणू लागतात, हो का, मग हे सगळं बाहेर करायचं, दारू पिणं मांस मच्छी खाणं हे ठीक होतं, पण आता तर डायरेक्ट बाई पण आणली तुम्ही, असे म्हणून तो माणूस आता मीराकडे बघू लागतो. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच सत्याचा मित्र म्हणू लागतो, नाही नाही. तेव्हा लगेच आता ते माणूस म्हणू लागतो की मी आता पोलिसांनाच बोलवणार आहे, माझ्या घराची काय हालत केली तुम्ही ना, आता सोडणार नाही मी तुम्हाला. तर आता लगेच सत्याला खूप राग येतो. तेव्हा सत्या आता म्हणू लागतो, ए गप्प बसायचा, आवाज काढायचा नाही. त्यावर घरमालक आता सत्याच्या मित्राला म्हणू लागतो, हा कोण आहे आणि तो मला असा का आवाज देतोय, कोण आहे हा? तेव्हा सत्या आता उठून घरमालकाजवळ येतो आणि म्हणू लागतो, मी सत्यादा आहे बरं का, सत्यादा. आणि सत्यादा प्रत्येकाला असाच आवाज देतो. त्यामुळे हे बघ, आपले दोस्त तुला घरभाडं देतात ना महिन्याच्या महिन्याला, मग तुला काय प्रॉब्लेम आहे? हे बघ, माझं लग्न झालं म्हणून माझे दोस्त मला पार्टी द्यायलेत, मग तू पार्टीचा रिस्पेक्ट करायला पाहिजे की नाही? मग घे ना मजा पार्टीची जरा, कशाला आरडाओरडा करतोय? तेव्हा लगेच तो घरमालक म्हणू लागतो, माझं घर आणि मला शिकवतोय तू, मला वर तोंड करून बोलतो, थांब आता तुला सोडणार नाही, मी पोलिसांनाच बोलवतो, तुम्हा सगळ्यांना शिक्षा झालीच पाहिजे असले धंदे करताना माझ्या घरात येऊन. तर आता मीराला मात्र खूपच राग येतो. तर आता लगेच सत्य म्हणू लागतो, ए सांगितलेलं समजत नाही, आपल्याला दोस्तांना काय बी बोलायला चालत नाही, आपल्या दोस्तांना बोलायचं नाही, असे म्हणून सत्या लगेच त्या घरमालकाची कॉलर पकडतो आणि त्याला ओढू लागतो. त्याच वेळेस त्याचे मित्र त्याला पकडतात आणि म्हणू लागतात, सत्या तो सोड, जाऊ दे, अरे घरमालक येते, साहेब आहे, आम्ही बघून घेतो ना, तू हो बरं बाजूला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आम्ही बघून घेतो म्हणजे नाही नाही, मी आहे ना, मी बघतो ना त्याच्याकडे. तर आता लगेच तो घरमालक म्हणू लागतो, तू माझ्यावरती हात उचलतोय, थांब थांब, तुला सोडणार नाही, असे म्हणून आता तोही सत्याचा शर्ट ओढू लागतो. त्याच वेळेस त्या घरमालकाची बायको येते आणि म्हणू लागते, अहो कशाला वाटत जाताय त्या लोकांच्या, चौघंजण आहात ते आणि दारू प्यायलेले आहेत, त्यांना काही समजत पण नाही, चला बरं पटकन घरी, असे म्हणून आता त्या घरमालकाची बायको त्याला घरी घेऊन जाते. तर त्याच वेळेस आता सत्या आपल्या मित्रांना म्हणू लागतो, ए लावा रे पटकन गाणी, अजून आपली पार्टी एन्जॉय करायची आपल्याला, लावा पटकन बरं.
त्याच वेळेस मीरा आपली पर्स घेते आणि तिथून निघालेली असते. तेव्हा सत्या लगेच दरवाजात येऊन मीराचा हात पकडतो आणि मीराला म्हणू लागतो, ए धूमकेतू, आता तू कुठे चालली? थांब की, बैस की इथे. तेव्हा मीरा म्हणू लागते, तो माणूस तुमच्या मित्रांना बोलला तेव्हा तुमच्या मनाला खूप लागलं आणि तो माणूस जेव्हा मला बोलला तेव्हा तुम्हाला काहीच वाटलं नाही का? आता मात्र लगेच मीरा तिथून निघून जाते. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, काय बोलून गेली ही धूमकेतू? तर इकडे आता पार्टीमध्ये पंकज आणि देविका खरंच खूप मस्त गेम खेळत असतात आणि आता तिसऱ्या गेममध्येही सलग पंकज आणि देविका जिंकलेले असतात. त्यामुळे आता पार्टीचे विनर तर पंकज आणि देविकाच झालेले असतात. त्या दोघांनाही आता गिफ्ट देण्यात येतं. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. त्याच वेळेस देविका लगेच पंकजला मिठी मारते. मग आता पंकजही देविकाला मिठी मारतो. तेव्हा आता गिफ्ट भेटताच पंकज देविकाला म्हणू लागतो, मग आता ही ट्रॉफी कुणाच्या घरी ठेवायची नेमकं? तेव्हा देविका म्हणू लागते, माझ्या, दुसरं कुणाच्या? तर आता सर्वजण टाळ्या वाजवत असतात. देविका मात्र खुश होऊन पंकजच्या चेहऱ्याकडेच बघत असते. तर इकडे आता मीरा एकटीच रात्री घरी आलेली असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ जागेच असतात. आता मात्र मीराला असं डोळे पुसत आलेलं बघता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नक्कीच सत्याने काहीतरी घोळ घातलेला दिसतोय, काय केलं असेल तर करू. तरी ते मीरा रूममध्ये येते आणि पर्स गजरा सगळं तिथेच पलंगावरती फेकून देते आणि तिथेच खाली बसून रडत असते. तर आता रात्रीचे 2 वाजलेले असतात. त्यावेळेस सत्य आता ते मित्रांनी दिलेलं गिफ्ट घेऊन घरी आलेला असतो. आता सत्य दरवाजा उघडून आतमध्ये येणार, ते सुधाकर भाऊ समोर येतात. आता मात्र सत्या सुधाकर भाऊंकडेच बघू लागतो. तर आता सत्या म्हणू लागतो, बाप एवढी रात्र झाली, तू झोपला नाही का अजून? तेव्हा लगेच त्याचे बाबा म्हणू लागतात, अरे तुझ्यासारखा नालायक पोरगा असल्यानंतर कुठल्या बापाला झोप येणार आहे? सत्यजीत, तू मीराला घेऊन गेला होता ना पार्टीला, मग मीरा कुठे? त्यावर सत्या म्हणू लागतो, आली असेल की ती घरी, ती आधीच निघून आली मला सोडून. बघ ना बाप, माझ्या मित्रांनी एवढी पार्टी दिली, एवढी सजावट केली, खूप छान तयारी केली होती आणि हिने असा अपमान करून आली ही. बघ धूमकेतू कशी आहे, तुला माहिती नाही बाप. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे गप्प बैस, मीराला पार्टी घेऊन तेव्हा ना मला खूप आनंद झाला होता, कारण खरंच म्हटलं सत्या त्याच्या बायकोला घेऊन पार्टीला चाललाय आणि तू काय केलं, तिथे जाऊन दारू प्यायलास, ते पण मीरासमोर. अरे तुझे ते चौकातले मित्र कसे आहेत ना हे चांगलंच माहिती आहे मला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाग, त्या पोरांना नावं ठेवू नको, खरंच खूप चांगली आहे रे ती पोरं, जीवाला जीव देणारी, त्यामुळे त्यांनी माझ्यासाठी एवढं समद केलं आणि हिने बघ ना कसं केलं, त्यांचा अपमान करून निघून आली. हे बघ मला गिफ्ट पण दिलंय माझ्या मित्रांनी बाप, हे बघ. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मी ना तुला आता उद्या बघेल सत्या, कारण तू कुणाचा अपमान केलाय, मीराचा, आणि या सगळ्याची शिक्षा तर तुला व्हायलाच पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बोलतोयस बाप तू?
मला वाटलंच होतं या धूमकेतूने पुढे येऊन काडी लावली वाटतं ना, तुला काहीतरी सांगितलंय. तेव्हा सत्याचे बाबा म्हणू लागतात, सांगायला कशाला पाहिजे, तू एवढा डुलतोय ना त्यावरून दिसतंय तू दारू प्यायलाय, किती दारू प्यायलाय, किती धिंगाणा घातला असेल हे सगळं समजतंय, सांगायची काय बी गरज नाही आहे, मीराने मला काय बी सांगितलेलं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही रे बाप. तेव्हा त्याचे बाबा म्हणू लागतात, गप्प बाई सत्यजित, मला तुझ्याशी एक सबूत बी बोलायचा नाही, कारण तू ना आज दुखावलंय मला, खरंच तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती रे, तू तर बेजबाबदारपणाने वागू राहिलाय, मीरासमोर तू दारू प्यायला, ते पण त्या मित्रांबरोबर, नाही नाही नाही, तू फार चुकीचं वागलाय सत्या, असे म्हणून सुधाकर भाऊ रागातच आतमध्ये निघून जातात. आता मात्र सत्या म्हणत असतो, बाप ऐकून तरी घे. तर इकडे आता सत्या रूममध्ये येतो आणि बघतो तर मीरा तिथेच पलंगाजवळ खालीच बसल्या बसल्या झोपलेली असते. तेव्हा सत्या येतो आणि मीराजवळ असा हात फिरवून बघतो, मीराला उठवण्याचा प्रयत्न करतो पण ती गाढ झोपलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, इथे तो बाप बाहेर मला खूप बोलला आणि इकडे ही धराटर झोपली मस्त दुसऱ्यांची झोप मोडून. तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, माझ्या मित्रांचा अपमान केला ना, हिला सोडणार नाही धूमकेतू, थांब, असे म्हणून आता लगेच धूमकेतूला मारणार. ते सत्या आपल्या हाताला थांबवतो आणि म्हणतो, नको नको नको, आधीच बाप खूप चिडलाय, त्यात हिला जर मारलं ना तर अजून चिडेल, नको नको, आता ना काय करू मी, जाऊ दे, हिला मी उद्या बघीन, आता ना मी झोपतोच, असे म्हणून सत्या आता तिथे टेबलवरती त्याला गुचकी लागली म्हणून पाणी प्यायला जातो. आता मात्र ते जगचं झाकणच उघडत नाही. सत्या जोरजोरात झाकण उघडत असतो, त्याच वेळेस ते झाकण उघडतं पण त्यातलं पाणी मीराच्या अंगावरती सांडतं. मीरा पटकन उठून उभी राहते आणि म्हणते, आई गं शी, तुम्ही उलटी केली माझ्या अंगावरती, व्हा बाजूला तिकडे, व्हा, किती घाण, एवढा घाण प्रकार कोणी करतं का? आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू जरा दमानं घे, अगं ते पाणी होतं आणि हे बघ आपलं रेकॉर्ड ब्रेक यार, कितीही दारू प्यायलो तरी आपण कधीही उलट्या करत नाही, त्यामुळे हा आपण कधी उलटी करत नाही, ते पाणी होतं सांगून ठेवतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो ठीक आहे पाणी आहे, पण ना जगाचं झाकण कसं उघडायचं ना याची अक्कल नाही. बघितलं ना दारू प्यायल्यावर कशी अवस्था होती, हात कसे थरथरता येते, कशाला प्यायची उगाच दारू. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ नुसतं पाणी सांडलं म्हणून किटकिट घालू नको, सारखी वचवच वचवच करत असते तू, का निघून आली तिकडनं, माझ्या दोस्तांना किती वाईट वाटलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, खूपच वाईट वाटलं का तुमच्या त्या दोस्तांना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं खरंच खूप चांगली आहेत गं माझी दोस्त, उगाच दारू प्यायले म्हणून त्यांची तुलना अशी वेगळ्या याच्यात नको करू, पण हे बघ मी पण दारू नसतो प्यायलो तर त्यांना वाईट वाटलं असतं ना, कसंही माझ्या दोस्तांनी एवढी समधी तयारी केली ना म्हणून प्यायलो मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसा, खरं तर ना मी तुमच्याबरोबर यायलाच नको होतं, माझंच चुकलं, तुमच्याबरोबर मी पार्टीला आले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, झालं सुरू तुझं, झालं किटकिट करायची झाली का सुरू? तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, मी आता एक सबूत बी बोलणार नाही तुमच्याशी, तुम्ही पण बोलू नका, कारण मी काय बोलणार आहे हे तुमच्या टाळक्यात घुसणार नाही, कारण तुम्ही इतके दारू प्यायलेले आहे ना आणि तुम्ही काय बोलणार हे तुम्हाला समजणार, त्यामुळे जेव्हा तुम्ही पूर्णपणे शुद्धीवर असाल ना तेव्हा आपण बोलूया, झोपा आता. असे म्हणून आता मीरा लगेच सत्याला तिथे कॉटवरती झोपायला लावते. सत्या आता कॉटवरती झोपतो, पण त्याच वेळेस तो आता पटकन खाली पडतो आणि खाली झोपी जातो. आता मात्र मीरा लगेच वरती झोपते आणि लाईट बंद करून टाकते. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा रांगोळी काढत असते. त्याच वेळेस आता काल झालेल्या सगळ्या प्रकाराचा ती विचार करत असते. तेवढ्यात सुधाकर भाऊ येतात आणि मीराला आवाज देऊ लागतात, पण मात्र विचारात दंग झालेली मीरा लक्षच देत नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा काय झालंय? तर आता मीरा म्हणू लागते, नाही बाबा, तुम्हाला चहा आणू का? त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा काल नेमकं झालंय काय? सत्यजित चुकीचा वागला ना, काय झालंय नेमकं? आता मात्र मीरा म्हणू लागते, बाबा मी खरंच खूप खूप यांना समजून घेण्याचा प्रयत्न करते, सुधारण्याचा प्रयत्न करते, आमचं नातं जपण्याचा प्रयत्न करते, पण मला नाही वाटत हे सगळं होईल म्हणून. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा हे अवघड आहे हे मलाही माहिती, पण हे तुला नक्की जमेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा तुम्हाला माहिती आहे आमची आई म्हणायची की धागा तुटला ना की गाठ बांधायची, पण ती गाठ कधीही सुटू शकते. तसंच नातं आहे आमचं, गाठ तर बांधली आहे लग्नाची, पण ही गाठ कधी सुटेल ना हे सांगता येत नाही. तर आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ मीरा, मी तुला एक सांगतो ते नीट लक्षात ठेव, ही तुझी लढाई आहे लढाई, आणि ही लढाई तुला जिंकायची आहे, त्यासाठी तुला खूप वार झेलावे लागतील, पण तुला ही लढाई जिंकायची आणि मला खात्री तू नक्की ही लढाई जिंकशील आणि तुमचं नातं फुलवशील. मला माहिती आहे सत्यजितला तुला नीट करण्यासाठी खूप वेळ लागेल, कारण तो खरंच खूप वेगळा आहे, पण नक्की मला खात्री तू हे समद करशील आणि ही लढाई जिंकशील. त्यामुळे तुझा हा बाबा तुझ्या या लढाईत तुझ्याबरोबर आहे बरं का. आता हे बोलणं सगळं मीराने ऐकलेलं असतं, तेच निरूपाने ऐकलेलं असतं. आता मात्र सुधाकर भाऊ लगेच मीराला म्हणू लागतात, हे बघ आता ही रांगोळी बघ बरं, तू रांगोळी काढली की नाही, पण रांगोळी खाली खूप खड्डे असतात, ते रांगोळी रंग भरल्यामुळे दिसत नाही, पण जेव्हा ती रांगोळी बाजूला जाते ना तेव्हा ते खड्डे आपोआप दिसून येतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच बाबा माझं आयुष्यच या रांगोळीसारखं झालं आहे, जिकडे विस्कटेल तिकडे विस्कटेल. तर आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही गं मीरा, रांगोळीसारखे रंग भरायचे तुला त्या तुझ्या आयुष्यात, आणि हेच रंग तुझं आयुष्य फुलवणार आहे, त्यामुळे अशी हार मानून जमणार नाही, तू तुझे प्रयत्न चालू ठेव, नक्की यश मिळेल, तू ही लढाई नक्की जिंकशील, चल आपण आता चहा घेऊया. असे म्हणून आता दोघेही इकडे आतमध्ये येतात. तर आता इथे सत्या खाली झोपलेला असतो. त्याच वेळेस मीरा आता कपडे ठेवण्यासाठी रूममध्ये येते आणि सत्याच्या पायावरती हातावरती कचकन पाय देऊन पुढे जाते. सत्या उठतो आणि म्हणतो, अरे बापरे, आई ग, धूमकेतू तुडवलं मला, किती लागलं माझ्या हाताला, कचकन पाय देऊन गेली माझ्या अंगावरती, तुला काही वाटत नाही का, सगळं काही असं धपाधपा करत असते नुसती. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, उठा पटकन, लगेच उठा. आता मीरा लगेच गादीवरची धूळ सत्याच्या अंगावरती लोटू लागते. आता चादरही सत्याच्या अंगावरती झटकू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच खूप राग आलाय का धूमकेतू, खूप चिडली का तू, सॉरी या धूमकेतू, माझं काल चुकलंच, मी दारू प्यायला नको होतं, असे म्हणून सत्या आता मीराची माफी मागू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निरूपा आता सर्वांना सांगत असते, आज पंकजला बघायला पाहुणे येणार आहे, त्यामुळे 11 वाजता सगळ्यांनी तयार राहायचं. आता मात्र मीराला खूपच राग येतो. मीराच्या हातात ताट असतं, ते मीरा जोरदार दिवशी खाली आदळून टाकते. तर आता इथे निरूपा रागाने मीराकडे बघत असते. 11 वाजलेले असतात पण कोणीही काही आवरत नाही, पाहुण्यांची वेळ झालेली असते. त्याच वेळेस आता पारू येते आणि म्हणते, पंकज झाला का गं तयार? आता मात्र सत्याने हे बोलणं ऐकताच सत्या म्हणू लागतो, का तयार होतोय हा बबड्या? आता पाहुण्यांसमोर सत्या पंकजची कशी जिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.